नमस्कार मित्रांनो, मी gully artist kalpesh आणि आजचा वार गुरुवार, तर ओम साईराम सगळ्यांसाठी. आणि विषय म्हणजे आज एका माझा Keyboard एका स्पेशल माणसाकडे, म्हणजे जो खूप मोठा कलाकार आहे, खूप मोठा म्हणजे माझ्या मनात तरी, हा माझ्या मनात तरी, बाकीच्यांचं म्हणजे लोकांची प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते कलाकार. तर आपण ज्याला नेहमी त्या माणसाची मी बरीच रिस्पेक्ट करतो, त्या व्यक्तीकडे मी आज Keyboard सर्व्हिसिंगला दिला होता. तो झाला आहे. मी गावी असल्यामुळे मला काय तिकडे जाता नव्हता आलं होतं, ॲक्च्युली कधीच झाला आहे. तर आज मी चाललो आहे कलेक्ट करायला, तर मी त्याची आज ओळख करून देईलच तुमच्याशी. आणि बघूया आपला पुढचा प्रवास कसा काय होतोय. निखिल पण येतोय आता, सो निखिल आणि मी निघेल. जो पुढचा प्रवास आहे तो मी तुम्हाला दाखवेल. तो व्यक्ती कोण आहे, जो आर्टिस्ट खूप चांगला कलाकार आहे, तो पण मी तुम्हाला दाखवेल. भेटूया आपण. चला निघालोय आपण, निखिल येतोय जस्ट, सो भेटूया. आणि आज निखिलने गाडी क्रमांक थ्री सेवन डबल एट नाही घेतलेली आहे. आणि तो ज्या व्यक्तीबद्दल मी आज जे सगळ्यांना सांगणार आहे, त्या व्यक्तीला सगळेच बहुतेक लोक तर बँजो पार्टीमध्ये ओळखतात, पण आज फक्त मला त्याला आपल्या कॅमेऱ्यासमोर आणायचं होतं आणि मी नशीबवान आहे की त्याला आणतोय. भेटूया आपण. आणि निखिल निघालोय फायनली. थोडा घाईमध्ये एरियातून निघताना शूट नाही घेतला. हे बघा, आता मी बँड्राला पोचतोय. भेटूया आपण. चला निखिल शेठ, लव you. Finally पोचलोय आपण आणि मी ओळख करून देतो त्या कलाकाराशी. आपण चाललो आता तिकडे. चला बघूया पुढचा प्रवास. नमस्कार गणेश दादा, आणि यांना यांना सगळेच ओळखतात हा.
हाय हाय हाय. <laughs> कसं आहे?
मी आज स्पेशली तुमच्यासाठी एक ब्लॉग बनवतोय, कारण बरीच लोक होते. आज फाय फिफ्टीचंच काम चालू आहे.
येस येस. <laughs> आता just Yamaha P S R seven फोर्टीचा tones चालू आहेत.
बघा चालू आहेत का याच्या?
हा पूर्ण झिरो आहे. तर एकच फक्त back bank Yamaha P S R seven forty तर पूर्ण झिरो झिरो आहे.
Seven हम्म सेवन फोर्टी, क्या बात है.
फक्त आता मी तो एक फक्त सॅम्पल ऐकवतो. तिथं माझं नाव सेव्ह केलेलं आहे.
हा
हा एम टी आहे, एम टी आहे. हा एकच टोन बनवला आहे मी.
हा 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 क्या बात है न्यूसेट, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
<laughs> अजून बरेच टोन बनवायचे बाकी आहेत. ते फाय फिफ्टीच्या वरचा लेवल आहे. डबल पीच बेंडर आहे आणि डबल डिस्प्ले आहे. बरेच टोन्स वगैरे खूप चांगले टाईट बसतात.
ह्याच्यामध्ये
हो हो हो, खूप छान.
क्या बात है, क्या बात है. हा माझा Keyboard एकदम तुम्ही पाहिला असेल ऑर्डर मध्ये.
<laughs> आणि अजून एक स्पेशली ओरिजिनल इथे यामाचा लोगो टाकलाय मी.
अरे वा वा वा, क्या बात आहे. हे दादाने एकदम खतरनाक हे केलंय स्पेशल या, कारण या Keyboard ची कंडिशन तुम्ही पहिली बघितली असेल तर खूप घाणेरडी होती.
Keyboard एकदम खूप घाण, खूप घाण.
खतरनाक दादा, खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक. अजून एक Keyboard आणि हा बरा आला. आता मी परत एक दोन दिवसानंतर राऊंड मारेन परत. आता दोन तीन दिवसात दोन Keyboard टाकून जातो.
Yes yes yes.
पदयात्रेला आम्ही चाललो ना, त्याच्याबरोबर दोन तीन Keyboard टाकून जातो.
हां हां हां.
म्हणजे दोनच Keyboard आहे, एक संस्कारचा टाकूया फोर सेवन थ्री आहे आणि एक कॅशिओचा आहे, पण तो वरचा मॉडेल आहे, तर तो पण टाकून जातो.
अच्छा. हां हां. ओके.
दादाने आज बॅकअप वगैरे भरलाय बघा जरा. आज दादाने एकदम खतरनाक, आज मीच बघतोय दादा आज काय वाजवतोय.
अरे बापरे. बँकमध्ये पहिला सॅक्सोफोन आहे.
हम्म.
एकामध्ये चार टोन आहेत, दोनमध्ये चार टोन आहेत, टोटल ह्याच्यात आठ बँक आहेत.
हा, आठ बँक आहे.
हां, तर पहिल्यामध्ये सेम मी फाय फिफ्टी सारखाच मी आपल्या स्पेशल बँजो पार्टी पोरांसाठीच तेच करतो व्यवस्थित.
क्या क्या बात आहे, क्या बात आहे,
आणि ह्याच्यामध्ये आउटपुट मी वाढवलेलं आहे, जास्त एवढा व्हॉल्यूम खोलायची साऊंडला गरज नाही.
गरज नाही.
हां, आणि ह्याच्यामध्ये इथे लेफ्ट साईडला मी कोरस टाकलं आहे, स्प्लिट दाबायचं.
हा हा,
नेक्स्ट ब्रास,
क्या बात,
ही तुतारी पण मी ॲड केलेली आहे.
ऍड केलेली आहे ना.
हां, नेक्स्ट. आणि संतूरला डिले कुठल्या ह्या Keyboard ला भेटणार नाही.
हा, क्या बात आहे.
आणि ते मी लेफ्टला बेस लावलाय. हे तर टोन्स अजून एक तीन नंबरला टोन्स मी खूप ऐकवतो. नेक्स्ट अकॉर्डिंग
हा हा हा,
इथे बेस पाहिजे तर बेस पण भेटेल.
भेटला.
हा bass. Next bank second trumpet आहे.
हा हा
नेक्स्ट टुटी स्ट्रिंग फ्लूट. फ्लूटमध्ये मी इथे लेफ्टचा चान्स पाहिजे तर तुम्हाला आता काहीच नाही आहे, जेव्हा चान्स पाहिजे तेव्हा तुम्हाला हे दाबू शकता.
हा हा हा,
गाणी काही पाहिजे शकता. नेक्स्ट तिसऱ्या बँकला हा माझा पर्सनल आवडता टोन मी आज तुम्हाला ऐकवतो.
क्या बात है
हा माझा आवडता टोन आहे.
दादा. हे आता एक कोण या keyboard मध्ये निघणार नाही, स्पेशली ही स्पेशली नाही निघणार म्हणून म्हटलं.
ना. हा, तर ह्या टोन मला खूप आवडते. फ्लूटलाच खूप ऑल्टरेशन करून बनवलेलं आहे. हा तारपा विपाची टाईप असे मी केले.
काय पाला
तारपा तारपाला ही केली आहे आणि शहनाई मी केली आहे
क्या बात है,
आणि ही तारपा आहे. इथं आपण काही इफेक्ट वगैरे जसे पाहिजे तसे आपण देऊ शकता.
जसं पाहिजे देऊ शकतो.
हार्मोनिका
हार्मोनिका
इथे मी चार्म्स दिलेला आहे.
क्या बात है, क्या
नेक्स्ट चौथा, हा चौथा मी खुदा गावाचा मी जो हा पॅटर्न केलेला आहे.
एक हा
हा अजून खासियत आहे, हा जी शहनाई आहे, ह्या शहनाईला बघा मी काय केलं आहे. हा इफेक्ट तो मोठ्या मोठ्या रोलँडला प्रा प्रा तो केलेला आहे मी.
हा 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 इफेक्ट बोलतो ना रोलँडला तो केलाय. क्या बात है, ओरिजिनल जे बसलाय.
हा लेफ्ट,
हा हा
हा चार नंबर आहे, मी पुन्हा बनवून ठेवलेला आहे.
म्हणून ठेवलंय.
आणि सुखबीर सिंगचा टू फोरला जे आपण गाणी वाजवतो
हा
असं केलंय.
क्या बात है. हो हो हो,
नेक्स्ट सहावा बघायला लागतं, <laughs> पाठ नाही आहे ना. सहावा मिनी कॉलेज की लडकी मिनी बनवलं आहे.
क्या बात है.
सहावा. सातवा, सातवा मिनी शिर्डीवाली साईबाबा, तो पण हा सातवा नंबरला मी तसा बनवून ठेवलाय.
हा, सातवा नंबर हे केलाय.
हा केलाय.
क्या बात है दादा.
आणि त्याचा कोरस
हा, जो कोरस वाज.
हो तो आठवा लास्ट बँक, आठवा दिल में बजी गिटार. हा हा बँक असे सेटअप करून. नेक्स्ट आता आठ बँक झालेले आहेत.
हा,
आता मी तुम्हाला स्टाईल दाखवतो की स्टाईलमध्ये मी काय काय टाकलेले आहेत. हा सिक्स एट आहे, हा koligeetचा आहे. दोन koligeet पॅटर्न मी केलेले आहेत. नेक्स्ट हा दांडिया आहे.
दांडिया.
हो,
क्या बात है,
थ्री फोर हा पॅटर्न स्टॉप इकडनंच करायचा आहे. नेक्स्ट
क्या बात है.
हा हा सेकंड koligeet आहे. तर सेकंड koligeetला मी टेम्पो अगर आपल्याला वाढवायचा असेल तर हा टेम्पो स्टॉप.
वाढवायचं असं तर त्याच्यावर
हां, ह्याच्यामध्ये एवढ एवढंच खासियत आहे, जेव्हा आपण बँड दाबतो ना, हा स्टाईल, तर आता मी ह्याच्यात आलो. हां, आता डायरेक्ट टोन आपल्या बँडमध्ये नाही यायचं, बाहेर यायचं आपल्याला, बाहेर यायचं आहे, तर मग ते रिदम हलणार नाही.
हा, बाहेर यायचं. ओके, अच्छा,
आला हा सिक्स एट आणि आता नेक्स्ट बस एवढंच केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला शंख, सिटी, तुतारी ते एक दाखवतो.
चालेल. हा, तुमचे ते व्हिडिओ पहिले शंकरचे टाकलेच तुम्ही.
येस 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 <laughs> युजरमध्ये यायचं आहे, युजर वन. आणि ह्याला टेम्पो पण आहे, आपल्याला किती टेम्पो पाहिजे. आता टेम्पो आपण किती ठेवूया, वन एटी बघूया काय वाजतोय, एवढा फास्ट वाजतोय, वन ट्वेंटी.
बरोबर, असं
हा आपण चेक करायचं आहे. आता त्याच्यावरती रिदमवरती काय रिदम, डन डन डन, हा डन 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 डन, एवढा फास्ट केला की तो मॅच नाही होणार.
रिदमवरती. हा, चालेल.
डायरेक्ट शंभर तरी केला ना, हा पण ठीक आहे, ट्वेंटी. हा, आणि मी हातानेच वाजवलेलं आहे.
डायरेक्ट वन ट्वेंटी बेस्ट.
आणि नेक्स्ट शंख आहे.
क्या बात आहे.
हा जो शंख मी असं केला की फ्लूटला घेऊन आणि हा हात असा ठेवलाय आणि हे असं ठेवलंय, हा मास्टरला एवढाच केलाय आणि हे इथून आणि असं ट्राय केलेलं आहे. खूप कठीण आहे, एवढं कठीण आहे, खूप कठीण आहे, काहीच करू शकत नाही थोडे हाताने हे.
तुमची ते व्हिडिओ पाहिली मी आणि ते आपल्या फोर ट्वेंटी फाय वर तुम्ही मला वाटतं बनवली होती ती.
<laughs> येस, हां हां हां, शंख झाला. नेक्स्ट
हा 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 फाय फिफ्टीची शिट्टी.
ही सिटी आहे, आपण येस ते आपण इशारे करू शकता की बाबा काय आहे, सॉंग्स दुसरे घ्यायचे असेल तर इशारे करू शकतो. हा पण आहे, हा नाही भेटत कारण की keyboard आहे, ते शोधून शोधून मी त्याचा लेवल वाढवला आहे, किती ट्रबल पाहिजे, केवढं पाहिजे, पण त्याच्यात ॲड केलेलं आहे.
हा कुठे भेटत नाही. हा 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 या keyboard मध्ये नाही शोध. हा हा पाहिजे सर.
होय, आता ही सिटी आहे. आता ही सिटीला आपण जे आपण ह्याच्यामध्ये
क्या बात आहे.
हे असं केलेलं आहे. सहाव्यामध्ये काय आहे, एम टी आहे, सहाव्यामध्ये काहीच नाही ठेवलेलं आहे. हे एवढे टोन्स मी बनवलेले आहेत. आता तू चेक कर की कसे टोन्स आहेत काय आहे ते एकदा बघून घे.
नाही ते मी स्वतः करेल. नाही नाही, मी स्वतःच करेल, कारण माझा मनच भरलं तिकडे बघूनच. आता मी काय चेक करू, तुम्ही समोरच.
नाही तरी पण एकदा चेक चेक करून घे, बघ ना राजा.
नाही नाही नाही, एकदम खतरनाक. नाही नाही, अहो नाही दादा, तुम्ही कुठे तुमच्या समोर बघणार, इथं तुम्हाला भेटायला तीन चार वर्ष लागली होती मला.
बापरे बाप.
दादांची ओळख इकडे माहीम सुलपावर तुम्ही वाजवायला येतात.
येस येस, माहीम दरवर्षी असतं माझं माहीमला.
दादा दरवर्षी येतात माहीमला, पण बोलतात ना बस झाला Keyboard मनासारखा झाला आपल्या. बऱ्याच दादाने हे केलंय.
Thank you so much. आणि खरंच
आणि हा जो शायनिंग आहे ना, ही शायनिंग अजी अजिबात उतरणार नाही, अजिबात नाही.
काहीच नाही, आणि हे पहिल्या गोष्ट हे नव्हतंच, मी स्वतः शॉक झालोय.
म्हणजे <laughs>
जसं नवीन Keyboard घेतला तोच आज मला आठवतोय. बऱ्याच म्हणजे बरं पूर्ण keyboard च चेंज झाल्यासारखं वाटतंय, पूर्ण नवीन कट टू कट.
हो होय. <laughs>
भेटूया दादासोबत जरा दादाची गाडी वगैरे बघायला चाललोय नक्कीच.
Thank you. हो हो, नक्कीच नक्कीच. रोलँड Keyboard आहे आणि X P S टेन आणि ह्याला मी स्पेशल बँजो पार्टीसाठीच पोरांना बनवतो.
X P S ten आहे त्याचं. हा,
मी सेम फाय फिफ्टी सारखाच मी बनवलेला आहे. झिरोमध्ये तर ऑलरेडी बँजो आहे,
क्या बात है,
सॅक्सोफोन, ब्रास पण एवढा टाईट.
क्या बात है.
नेक्स्ट संतूर आहे, तो संतूरला मी इकडे बेस्ट पार्ट टाकलेला आहे. नेक्स्ट
हा हा,
ट्रम्पेट आणि टुटी एवढी क्लिअर नाही वाजणार.
क्लिअर क्लिअर वाटतं वाटतं.
स्टील नेक्स्ट बँकला जायचं असेल,
बँक वन,
हां, प्लॅनेट.
क्या बात है,
अजून बरेच टोन करायचे आहे, सेटिंग अजूनपर्यंत केलेली नाही आहे.
क्या बात है.
<laughs>
दादा फाय फिफ्टी आणि हे सगळे म्हणजे Five आणायची कन्सेप्ट कशी अचानक डोक्यात आली की तुम्ही एवढं बँजोपार्टी लेवलला त्या लेवलला घेऊन गेलात
आता मी दोन हजार पाचला तुम्ही ऑलरेडी फाय फिफ्टी घेतला, तो त्याची प्राईस होती अठ्ठावीस हजार.
त्यावेळेस?
हां, अठ्ठावीस हजार. आणि आता जेव्हा टोन्स तर कोणाला माहिती नव्हतं ना, तर आम्ही विचार केला की बसून बसून जरा काय बघूया, चला टोन्स एक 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 बनवूया, सक्सेस होतात का. काय काय keyboard मध्ये टोन्स बनतात पण चेंज करताना कट होतो.
ही गोष्ट खरी आहे.
हां, चेंज करतो आपण,
याचाच प्रॉब्लेम आहे, याचाच एक प्रॉब्लेम की कट होते कधी कधी.
कट होतो.
हा
हां, पण आता हे जे मी केलं ना, हा नाही होत आहे असे आहेत हो.
बरोबर तुम्ही हे बोला नाही होत आहे ते बघा, बरोबर बोला,
पण काय काय keyboard ला पण बरोबर आपण टोन्स बनवतो, ज्या काय काय लेवलला कोण कोण बनवत नाही, सेम लेवलला करा.
बनवत नाही,
आणि आपण सेम लेव सेम लेवलला नाही केले ना, मग साऊंडला काय होतो, हा टोनचा आवाज कमी आला, दुसरा टोनचा आवाज जास्त आला, असं आहे.
दुसरं जास्त आला. ही गोष्ट खरी आहे.
म्हणून ते एकदम व्यवस्थित लेवल करून मग तो आम्ही अभ्यास केला. त्याच्यानंतर Keyboard कसा आहे, कसा वाजतो, व्यवस्थित टोन कसे येतात, त्याच्यानंतर मग तो आम्ही शो हे बँजोला यूज केला. तर खूप लोकांना समजलं की फाय फिफ्टी, आणि आजपर्यंत फाय फिफ्टी खूप टॉपला चालला आहे, खूप five fifty.
टॉपला म्हणजे खतरनाक आहे. Five फिफ्टीचा बरंच
Yamaha P S R five fifty आणि Yamaha P S R four fifty हे सेम Keyboard आहेत. आणि आता मी आता चालू करणार आहे Yamaha P S R seven forty आहे, त्याचे टोन्स अर्धे बाकी आहेत.
स्टार्टिंगलाच दाखवला मी तुम्हाला, तो स्टार्टिंगलाच तो आपण Keyboard दाखवला.
येस येस हो हो Keyboard, हां. तर त्याचे टोन्स आता असे असे खूप टाईम लागेल, तर त्याला खूप व्यवस्थित बॅलन्स करून व्यवस्थित त्याच्यानंतर तो मार्केटिंग करणार आणि यूट्यूबला टाकणार की लोकांना कळेल पण हा पण Keyboard एवढा चांगला वाजतो, बँजोला दांडियासाठी खूप जबरदस्त आणि स्टँडिंगला.
क्या बात आहे, क्या बात आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी आलो होतो सर्वात मोठा एक पाच वर्षाने माणूस भेटलाय मला माहीम कोळीवाड्यानंतर दादा गणेश तेलंग.
अरे <laughs> येस येस येस
म्हणजे कोण असा ओळखत नाही असा व्यक्ती नाही आज दादाला. बँजोवाडी लाईनमध्ये, शो लाईनमध्ये तर त्याची वेगळीच ओळख आहे.
नाही <laughs>
भेटून खूप बरं वाटलं. त्याचा मी ब्लॉगमध्ये दादाबद्दल बरंच काय टाकलं आणि बरंच काय म्हणजे आज मला तरी वाटलं की बरीच लोक म्हणजे दादानी बरंच काय लोकांना आज मला तर बरंच काय सांगितलं आणि याच्या अगोदर पण सांगितलं. मी तर म्हटलं होतं एका एका पॉडकास्टमध्ये दादाबद्दल म्हटलंच होतं मी, आज त्याला भेटायला योग आला गणेश दादाला आणि गणेश दादाने बरंच काय शिकवलंय.
हो
म्हणजे बोलतात ना दादा, आणि असंच आहे नाही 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 काही मल्टी टॅलेंट दादा या सगळ्या म्हणजे सगळे असे कुठले इन्स्ट्रुमेंट नाही बँजो लाईनमध्ये.
येस येस काय रे बाबा, एवढं काय येत आपल्याला. Yes yes yes
pad पासून आता गाडी आज मला समजा गाडी त्यांचं पण काम करतो दादा. ही दादाची गाडी बघा, आज बघून मात्र दिल फिदा आला पण गाडी बघून खरंच सांगतोय, बघण्यासारखी गाडी आहे.
Yamaha R X hundred one three five five speed दोन गाड्या आहेत, छोट्या ड्रॅगच्या आहेत, वर्षाने एकदा चालवतो.
भेट भेटूया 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 आपण दादा, परत एकदा भेटूया.
<laughs> येस येस बिंदास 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 बिंदास.
नुसतं मी का असेल तुला दादा फोन करतो, चालेल?
एनिवे,
ओळखलं त्या कलाकाराला? ह्या कलाकाराची मी पहिलेच म्हटलं की कलाकार खूप मोठे, त्याबद्दल मी म्हटलंच होतं आज. आणि आज स्पेशली ब्लॉग बनवला आज मी तुझ्यासाठी स्पेशली येताना.
अरे वा, मस्त मस्त,
चला भेटूया, चला दादा येऊ.
ये ये.
हा गणेश दादाकडून आपण निघालोय आणि चाललोय आता मिस्टर फोटो बाय आपला मित्र आहे जो युट्यूबर आदेश, त्याला भेटायला चाललोय. तो इकडेच राहतो. त्याचा फोन आला होता तर त्याला पहिला भेटतो.
आमचा मित्र मिस्टर फोटोबाय, आमचा दोस्त खास. कुठे जायचं? चहा प्यायला जाऊया कुठे? पण आम्हाला लवकर निघायचं आहे आज, तुझा नाश्ता विष्टा नको. हा चालेल, चल पुढे आता चहा प्यायला जाऊया. चला आपण, थांब जरा मी मागे बसतो. चल बाबा, चला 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 शेटच्या मागे. निखिलच्या गाडीवरून जरा असं इकडे आता बोलतात ना, भाऊच्या गाडीवर बसलोय, पुढे जरा मजा करूया. मिस्टर फोटोबाय आमचा लवकर भेटत नाही आम्हाला, कधीतरी फक्त शूटला आला तर. भाऊ
नेमकाच भेटतो ना शूटला आलो की आज फ्री आहे हम लोग.
बस काय, चला चला आता भाऊ आपल्या चहा प्यायला घेऊन चाललेत, भेटूया आपण. मिस्टर फोटोबाय घेऊन आला आपल्याला तांडव टी कंपनी विले पार्लेला, त्या मित्राचंच दुकान आहे आणि चांगलं वाटतं आज. बघूया, तो लय दिवसापासून हट्ट धरूनच होता साल्या, आज आलोय शेवटी. चला आलोय, चहा वगैरे पिताना काय दाखवताना आलं, पायनॅपल टी भावाने पाजली. आणि विषय असा की तू बराला आठवलंस, याचा सकाळी मला मेसेज आला होता की काय ती म्हणजे माझे आज जे इंस्टाग्रामला जे आपले सपोर्टर आहेत, बेस्ट ऑफ बेस्ट सपोर्टर, त्यांनी मला ना आज ते लोक मला स्टोरी मेन्शन करतात. तर हा मला बोलला की बिग फॅन बोलून मी पण बोलतात ना की मी पण तुला स्टोरी मेन्शन करू का. त्याला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही मनात असणारी माणसं आहात आणि मनात असणाऱ्या माणसांचं जर मला स्टेटस ठेवता आला असतं नक्कीच, आणि तो जर सगळ्यांनी बघितला असतं तर पहिलं नाव तुझं असतं आणि तुझाच पहिला स्टेटस ठेवला असता मी, कारण बेस्ट सपोर्टर पण तू त्यामध्ये आहेस म्हणून म्हटलं. पण जाऊ द्या, काय हरकत नाही, भेटूया आपण आता. आपण निघालोय आता मिस्टर फोटोवाला हे करून. चल एक नंबर, एक नंबर.
चला, कशी वाटली कोल्ड लेमन?
चल भेटू, चल फोटो बाय. चला निघतो आपण, मिस्टर फोटो बाय पण चाललाय. चल भाऊ, आणि चॅनलला जरा भावाच्या सबस्क्राईब करा, एव्ही एडिशन काय नाव,
चलो, heavy edition, like share subscribe करा.
Yes yes yes, त्याला पहिलं पाहिजे.
आपल्या कल्पाला पण करा नक्की.
गल्ली आर्टिस्ट नसला तरी चालेल, पण दुसऱ्यांचं नेहमी भलं झालं पाहिजे, लक्षात ठेव. चल भेटतो.
चला.
निघालोय घरी. Nikhil back to back to pavilion.
pavilion.
निखिलचा आवाज काय बसलाय झाला म्हणून निखिलला बोलतो जरा कमी ओरडत जा माझ्यावर, तर समजेल तर ना. चला भेटूया. चला मित्रांनो, फायनली घरी आलो. दादाने कसा Keyboard बनवला तुम्ही पाहिलात वगैरे, आणि बऱ्याच गोष्टी आज गणेश दादाकडून शिकलो. आजचा ब्लॉग म्हणजे पर्सनली मला त्याच व्यक्तीवर बनवायचा होता, कारण मी पहिल्यापासून त्याचा फॅन आणि मी माझ्या एका पॉडकास्टमध्ये पण म्हटलं होतं ते खूप मी त्याला फॉलो तर केलेलंच आहे आणि करतोही अजून. सो आजचा ब्लॉग कसा बनला, काय बनला, कारण आजचा ब्लॉग एका चांगल्या कलाकारासाठी आहे ना, तर त्या गोष्टीला एक वेगळी हे देऊन म्हणजे एंडिंग देऊन मतलब नाही वाटत. आजची एंडिंग जरा चांगलीच आणि हटकेच असावी. सो मी एवढंच म्हणेल की हॅट्सऑफ त्या कलाकारांना जे आयुष्यामध्ये स्ट्रगल करून पुढे येतात. त्यामध्ये अशी बरीच लोकं आहेत, गणेश दादा तर आहेच, बरीच लोकं आहेत, तर त्यांना एकदा माझ्यासाठी हॅट्सऑफ आणि बऱ्याच शुभेच्छा. खूप छोटा कलाकार आहे आणि ते खूप लिजेंड आहेत, तरी पण एक मी आजच्या तारखेमध्ये फक्त शुभेच्छाच देऊ शकतो. तर त्या कलाकारांना खरंच एकदा एक हॅट्सऑफ आणि खरंच एक बेस्ट ऑफ बेस्ट म्हणजे बोलतात ना की शब्द पण नाहीत असं बोलून मी आज माझ्या खरंच ब्लॉगची सांगता करतो, एंड करतो. पुढचा ब्लॉग तुम्ही असंच बघत राहा माझा आणि नक्कीच माझा ब्लॉग कसा वाटतो हे तुम्ही मला कमेंट करून सांगत जा. फक्त एवढाच वाईट कमेंट द्या, आता काय बोलणार, आता शेवटी सोशल मीडिया आहे, देणारे देतीलच. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.